रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, मी सकाळी एक फेसबुकवर पोस्ट केली की मी रात्री मंगळ ग्रहावरती गेलो होतो आणि मंगळ ग्रहावरती गेल्यानंतर मित्रांनो मी मंगळ ग्रहावरती माझं स्वतःचं राज्य निर्माण केलं आणि मित्रांनो आता तिथं माझी खूप मोठी संपत्ती आहे, खूप मोठा खजिना आहे आणि तो खजिना मला या पृथ्वीवर आणायचा आहे, या भारत देशामध्ये आणायचा आहे, हे माझ्या घरी आणायचं आहे आणि त्यासाठी मला विमान भाड्याने हवी आहेत. मित्रांनो, लहानपणापासून अशा वेगवेगळ्या कथा पुराणामध्ये वेगवेगळ्या महाराजांच्या बुवा बाबांच्या तोंडातून आपण ऐकलेलो आहोत, ऐकत आलेलो आहोत. त्यावेळेस आपल्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होणार नाही, होत नाही की हे कसं काय शक्य आहे. परंतु या पोस्टवर लगेच मला कॉमेंट यायला लागल्या की तुम्ही महाराज आता असे झाले का, तसे झाले का वगैरे वगैरे. परंतु मित्रांनो, ज्या वेळेस नरेंद्र मोदी स्वतःला देवदूत म्हणतात, स्वतःला मीडियासमोर पत्रकारासमोर म्हणतात की मी देवदूत आहे, मला देवाने डायरेक्ट पाठवलेला आहे, म्हणजे माझा जन्म माझ्या आईच्या पोटी न होता डायरेक्ट देवाने मला वरून सोडलेला आहे, असं अप्रत्यक्ष प्रत्यक्ष म्हणतात. त्यावेळेस समोर बसलेले पत्रकार नरेंद्र मोदींना हा प्रश्न विचारत नाहीत. ज्यावेळेस एखादा बुवा बाबा, एखादा कथाकार ज्यावेळेस अशा कथा सांगतो, अशा गोष्टी सांगतो, त्यानंतर समोर बसलेले प्रेक्षक त्या बुवा बाबा कथाकाराला हा प्रश्न विचारत नाहीत की बाहेर कुठं स्वर्ग आहे का, बाहेर कुठं जहन्नुम आहे का, असे प्रश्न. तिथं गेलात, तिथं गेल्यानंतर अप्सरा आहेत हे तुम्हाला कसं कळलं, तिथं गेल्यानंतर सोमरस आहे हे तुम्हाला कसं कळलं, हा प्रश्न त्यांना का विचारत नाहीत. आणि ज्यावेळेस मी असं म्हटलं त्यावेळेस तुम्हाला हसायला येतं किंवा त्यावेळेस तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हा प्रश्न अशा लोकांनी निर्माण केला ज्यांचा या गोष्टीवर गाढ विश्वास आहे, जे मोदी भक्त आहेत अशा लोकांनी हा प्रश्न निर्माण केला. याचं मला सर्वात मोठं आश्चर्य वाटलं. जे सत्यशोधक आहेत, जे पुरोगामी आहेत, जे विज्ञानवादी आहेत त्यांना माझ्या पोस्टचा अर्थ कळाला. ही एक उपरोधक पोस्ट होती. परंतु मित्रांनो, जे अंधभक्त आहेत त्यांना या पोस्टचा सुद्धा अर्थ कळाला नाही. म्हणजे मित्रांनो, किती या लोकांवर अज्ञानाचा, अंधश्रद्धेचा पगडा बसलेला आहे. आता मित्रांनो, वर तुम्ही टायटल वाचलं की अरे महाराष्ट्रामध्ये कोणाच्या किती जागा येणार, किती जागा येणार आणि महाराजांनी आता हे काय सुरू केलेलं आहे. परंतु मित्रांनो, मला हे पाहायचं होतं की मित्रांनो, किंवा आतापर्यंतचा जो माझा अनुभव आहे की तुम्हा लोकांना या गोष्टीमध्ये खूप खूप इंटरेस्ट आहे. कुठून कोण निवडून येणार, कोणत्या राजकारण्यांनी काय केलं, कोणता नेता काय म्हणाला, यामध्ये इतका इतका लय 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 इंटरेस्ट आहे. परंतु ज्या वेळेस मी हेच व्हिडिओ ज्या वेळेस तथागत गौतम बुद्ध यांच्यावर बनवतो, ज्यावेळेस हेच व्हिडिओ मी बाबासाहेबावर बनवतो, बाबासाहेबांचा एखादा प्रसंग जो तुमच्या जीवनामध्ये कामाला येईल, बाबासाहेबांचा एखादा विचार जो तुमच्या कामाला येईल, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एखादा विचार ज्यामुळे तुमचं जीवन बदलून जाईल, मित्रांनो त्यावेळेस मात्र अनेक जणांना ते आवडत नाही. अशी परिस्थिती आहे. अशी परिस्थिती तुमची सुद्धा आहे, सर्वांची आहे, सर्व वर्गातील लोकांची झालेली आहे. प्रत्येकाला राजकारण इतकं प्रिय झालेलं आहे, इतकं प्रिय, प्रत्येकाने आपापल्याला स्वतःला एका बंधनामध्ये बांधून ठेवलेलं आहे, एका राजकारणामध्ये. आणि या गोष्टी ऐकायला लोकांना खूप खूप रस आहे, खूप खूप इंटरेस्ट आहे. आणि या सर्वांमध्ये बाबासाहेबांनी सांगितलेला मूळ विचार ते विसरून गेलेले आहेत. बाबासाहेबांनी सांगितलं, जोपर्यंत सामाजिक क्रांती होत नाही तोपर्यंत राज्यक्रांती यशस्वी होणार नाही. त्यासाठीची सुरुवात म्हणून मी दोन तीन दिवसापूर्वीच एक व्हिडिओ बनवला इतिहासाच्या आधारे की महार आणि मराठा, केवळ महार आणि मराठा नाही तर महार, मराठा, माळी जेवढ्या काही ओबीसी जाती आहेत, एस सी एस टी या सर्व जाती पूर्वी एक होत्या, एकमेकांचे पाहुणे होते, एकमेकांचे नातलग होते. परंतु त्यावर नव्याण्णव टक्के लोकांच्या पॉझिटिव्ह कमेंट आल्या, परंतु एक टक्का लोकांची त्यामध्ये सुद्धा काही निगेटिव्ह कमेंट आल्या. त्यांचं असं म्हणणं आहे, पूर्वी काय होतं ते होतं, परंतु आज काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज जी परिस्थिती आहे ती बदलण्यासाठीच आपल्याला इतिहासाकडे पाहावं लागतं, वास्तवाकडे पाहावं लागतं, सत्याकडे पाहावं लागतं. स्वतः विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar म्हणतात, जे लोक स्वतःचा इतिहास विसरतात ते लोक इतिहास निर्माण करू शकत नाहीत. आपण जोपर्यंत आपला इतिहास लक्षात ठेवणार नाहीत, आपलं मूळ लक्षात ठेवणार नाहीत, आपण कोण आहोत, आपलं अस्तित्व काय, आपण माणूस म्हणून आपल्या माणसा माणसामध्ये हा भेद काय आहे, हा भेद समजून घेऊन जोपर्यंत हा भेद मिटत नाही, जोपर्यंत आपण सर्व एक आहोत हे आपण स्वीकारत नाही, तोपर्यंत या समस्या मिटणार नाही. मित्रांनो, जगभर जेवढ्या काही समस्या आहेत, जेवढ्या काही लढाया आहेत, या भेदामुळे आहेत. मित्रांनो, सिरियामध्ये काय झालं, आता सिरियावर एक खूप असा मनोरंजक तिथली माहिती आहे. तिथं जे सिरिया जे इसिस तयार झालं किंवा तेथील जो मुख्य वाद आहे, हजारो लोकांच्या कत्तली झाल्या, हजारो लोकांनी स्वतःला बॉम्बने उडवून घेतलं. या सर्व समस्या, यमन असेल, यमनमध्ये हुती विद्रोही असतील किंवा तिथला शिया सुन्नी जो संघर्ष असेल किंवा इराणमधला संघर्ष असेल, सौदी अरेबियामधला संघर्ष असेल, लेबनॉनमधील हिजबुल्ला संघटना असेल, अशा अनेक, किंवा आपल्या सर्वांना आता गजामध्ये काय झालं, हमास काय आहे, इस्रायल काय आहे, किंवा जे दुसरं महायुद्ध झालं, पहिलं महायुद्ध झालं, ज्या जीव लोकांच्या कत्तली झाल्या, या सर्व घटना कशामुळे झाल्या? सध्या मणिपूरमध्ये काय सुरू आहे? मणिपूरमध्ये वाद कशामुळे आहे? मित्रांनो, जेवढ्या काही आता या लढाया जगामध्ये अगोदरही झाल्या आणि आताही होत आहेत, या सर्व लढाया या धर्मामुळे किंवा जातीमुळे होत आहेत. मणिपूरमध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा ओबीसी जो संघर्ष आहे हा केवळ जातीमुळे संघर्ष आहे, आरक्षणामुळे आहे, एकमेकांच्या हक्कामुळे आहे, अधिकारामुळे आहे, या भेदामुळे आहे. हिंदू मुस्लिम हे विभाजन कशामुळे आहे? हे धर्मामुळे आहे. जेवढ्या काही कत्तली झाल्या डिव्हायडेशनच्या वेळी, भारत वेगळा झाला, पाकिस्तान वेगळा झाला, त्या वेगळे होण्यामध्ये सुद्धा हजारो लाखो लोकांच्या कत्तली झाल्या. बांगलादेशमध्ये काय झालं? बांगलादेशमध्ये एकोणीसशे एकाहत्तरला अनेक लोकांच्या हत्या झाल्या, जेनोसाइड झालं. हे कशामुळं झालं? या सर्व समस्यांचं मूळ आपलं अज्ञान आहे. आपण सर्व लोक, सर्व मानव हे वेगवेगळ्या जातीमध्ये, धर्मामध्ये विभागलो गेलेलो आहोत आणि त्यामुळे हे धर्माचं स्वरूप, जातीचं स्वरूप आपण संपवून आपण याच्या पलीकडे जोपर्यंत जात नाही, जोपर्यंत तथागत गौतम बुद्ध ज्या अवस्थेला गेले होते किंवा जगद्गुरु श्री संत tukaram maharaj ज्या अवस्थेला गेले होते त्या अवस्थेपर्यंत जोपर्यंत आपण जात नाहीत, देश काळ वस्तुभेद मावळला आत्मा निवळीला विश्वाकार, या अवस्थेपर्यंत आपण जोपर्यंत जात नाही, तर जात धर्माच्या पलीकडे जोपर्यंत आपण पाहत नाही, वारकरी साधू संतांनी मांडलेला जो सिद्धांत आहे अवघी एकाचीच भिन्न तेथे कैचा भिन्ना भिन्न, या सिद्धांतापर्यंत आपण जोपर्यंत जात नाही, किंवा माऊली ज्ञानोबारायांचा सिद्धांत आहे सर्वाघटी राम देहा देही एक, या सिद्धांतापर्यंत आपण जोपर्यंत जात नाहीत, किंवा याता याती धर्म नाही विष्णुदासा, हा जातीपातीचा धर्म विष्णुदास मानत नाही. आपण सर्व वैष्णव आहोत, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, या अवस्थेपर्यंत जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत या समस्या मिटणार नाहीत. हे सर्व खास करून मित्रांनो, हे सर्व महामानवांनी, साधू संतांनी मांडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या गोष्टीवर एक हसू येतं मित्रांनो, या सर्व महामानवांना आपण मानतो. कोण तुम्ही बाबासाहेबांना मानत नाहीत का? स्वतःला एक प्रश्न विचारा. तुम्ही तथागत गौतम बुद्धांना मानत नाहीत का? तुम्ही वारकरी साधू संतांना मानत नाहीत का? तुम्ही माऊली ज्ञानोबारायांना मानत नाहीत का? तुम्ही महात्मा फुलेंना मानत नाहीत का? तुम्ही क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंना मानत नाहीत का? तुम्ही doctor A P J Abdul कलामांना मानत नाहीत का? मित्रांनो, आपण सर्वजण यांना मानतो, यांची पूजा करतो, यांचे फोटो घरामध्ये आहेत, यांची जयंती साजरी करतो, यांची पुण्यतिथी साजरी करतो, सगळं काही करतो, यांना वंदन करतो. सगळेजण मानतात, सगळ्या जाती धर्माचे लोक यांना मानतात.
मग असा प्रश्न निर्माण होतो की या लोकांचं तत्वज्ञान आपण का स्वीकारलं नाही, आपण या लोकांचं तत्वज्ञान आचरणामध्ये का आणलं नाही, का स्वीकारलं नाही? कारण मित्रांनो, ज्या लोकांच्यावर ही जिम्मेदारी आहे सांगण्याची, जसं वारकरी साधू संतांचे विचार सांगण्याची जिम्मेदारी आमच्या कीर्तनकार लोकांवर आहे, वारकरी साधू संतांचे विचार सांगण्याची जिम्मेदारी आमच्या प्रवचनकार लोकांवर आहे, वारकरी साधू संतांचे विचार सांगण्याची जिम्मेदारी आमच्या मठाधिपतीवर आहे, वारकरी साधू संतांचे विचार सांगण्याची जिम्मेदारी आमच्या महंत लोकांवर आहे. परंतु या लोकांनी हे विचार सांगितले का? मित्रांनो, हेच महंत लोक, हेच वारकरी, हेच कीर्तनकार अखंड हरिनाम सप्ताहामध्ये यज्ञाचं आयोजन करतात. आणि माऊली ज्ञानोबारायांनी जो सिद्धांत मांडला, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म किंवा ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी, कुठं गेला विलया हरिपाठी? ज्ञानोबारायांनी सांगितलं की या नाममार्गामुळे, या नामस्मरणामुळे यज्ञ याग हे विलयाला गेलेले आहेत. म्हणजे ज्ञानोबारायांचा सिद्धांत खोटा कोण ठरवत आहेत? तर आमचेच वारकरी, आमचेच कीर्तनकार हे ज्ञानोबारायांच्या विरोधामध्ये उभा आहेत. आणि त्यामुळे हे विचार, हे समतेचे विचार, हे भेदाभेद मिटवणारे विचार, हा जातीभेद संपवणारे विचार लोकांमध्ये रुजत नाहीत. मित्रांनो, जोपर्यंत हा भेद राहील, जोपर्यंत तुम्हाला देवाजवळ जाण्यासाठी पुजाऱ्याची गरज लागेल, मध्यस्थाची गरज लागेल, तोपर्यंत भेद राहणार. आणि ही भेद निर्माण करणारी व्यवस्था जर आपल्याला जर समजून घ्यायची असेल तर मित्रांनो, तुम्हाला राजकारणापेक्षा समाजकारणाकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. अगोदर समाजामध्ये हा बदल करणं गरजेचं आहे. ज्या दिवशी समाजामध्ये जातीविरहित, धर्मविरहित निवडणुका होतील त्या दिवशी मित्रांनो आपला खरा विजय होईल. त्यामुळे मित्रांनो, बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे, वारकरी साधू संतांनी जे सांगितलेलं आहे, जो मार्ग दाखवलेला आहे त्याचा एकदा विचार करा, आपलं मत नक्की मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.